नमस्कार मित्रांनो मराठी माहिती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांनाच माहिती आहे लवकरच श्रावण मास सुरू होत आहे श्रावण महिना हा महादेवांना खूप प्रिय असतो या महिन्यात महादेवांची पूजा केल्यास ती लवकर सफल होते आणि महादेव सर्वांवरती कृपा करतात आज आपण जाणून घेऊया शिवलीला अमृत या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाचा मराठीमध्ये सारांश आपण सुरू करूया शिवस्तुतीपासून चला तर मग सुरू करूया शिवस्तुतीपासून ओम श्री गणेशाय नमः हे शिवशंकरा तू सर्वांचा आद्य आहेस विश्वाचे आदिबीज आहेस तुझी उत्पत्ती स्थिती आणि लय हे तुझीच शाश्वत लीला आहे तू जीवांना गहन कर्मबंधनातून सोडवितोस मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे दमन करणाऱ्या शंकरा तुझा जय जयकार असो हे शिवा तू भक्त वत्सल्य व भक्ताभिमानी आहेस जगाच्या कल्याणासाठी हलाहल प्राशन केल्यामुळे तुझा कंठ नीलवर्ण झाला आहे हे उमापती तुझ्या मस्तकावरील जटांमध्ये स्वर्गलोकीचा मंदाकिनी विराजमान आहे तुझी अंगकांती कापरासारखी गौरवर्ण आहे तुझ्या विशाल भाल प्रदेशावर धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो तू देवांचा सेनापती कार्तिकेय यांचा पिता आहेस नागांचे रक्षण करणारा असा तू गणपतीजनक नागनाथ हे नाम धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतोस पराक्रमाचा सूर्य ही तुझी पत्वी त्रिपुरासुराचा वध करून तू सार्थ केलीस हे शंभू तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतोस तुझ्यानं कळत काहीही घडत नाही सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगीणित्य भस्मलेपन करतोस तू या संपूर्ण विश्वाला सर्व काळ अंतर्बाह्य व्यापून आहेस स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वी तलावर आली तिच्या तीरावर श्रीक्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस तू तु उज्जैनी येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेस तू सौराष्ट्र देशात सोमनाथ या नावाने अधिष्ठित आहेस तू भीमाशंकर या नावानेही प्रसिद्ध आहेस तू रावणाचा वध करणाऱ्या श्रीरामाला अत्यंत प्रिय आहेस दशरथानंदन तुझ्यासमोर हात जोडून जेथे उभे आहे तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरू म्हणून नित्य अधिष्ठित आहेस हे देवादी देवा तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की त्यात बुद्धी चित्त व तर्क कितीही पोहले तरी त्यांना त्याचा पार लागले केवळ अशक्य हे प्रभू सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू मी कोठून आणू आकाश साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू तुझी तोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू पण हीच गोष्ट तू स्वतः सिद्धीस न्यायची ठरवून माझ्यावर कृपा केलीस तर ते शक्य होईल सत्यवतीचा महाज्ञानी आणि व्यास हे तुझे महात्म्य रूपी भेदित केले होते पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही म्हणून ते विनम्र भावाने तटस्थ राहिले मी तर मंदगती पामर आहे तुझ्या थोरवी आकाशात मी कसा संचार करणार तरीही प्राप्त जन्मांचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मासा होऊन विहार करणार आहे माझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे श्रीधर कवींनी केलेली स्तुती व ग्रंथनिर्मिक विषयी त्याचे मनोगत ऐकून श्रीशंकर अतिशय संतुष्ट झाले आणि भगवान शंकराने त्याला शिवलीला अमृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला व्यासांनी हे स्कंद पुराणातील ब्रह्म उत्तरखंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र ग्रंथ म्हणजे शिवलीला अमृत प्राचीन काळी नैमी शरण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी महामुनी सूत यांना शिवचरित्र सांगण्यास विनंती केली तेव्हा सूतमुनींनी ओम नम शिवाय या षडाक्षरी शिवमंत्राचा महिमा सांगितला आणि सर्वक्षेस्त्र मंत्र असल्याचे सांगितले नम शिवाय या पाच अक्षरी मंत्र तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचेही सांगितले या शिवमंत्राच्या पठणाने प्रभावाने दुःख दरिद्र्य भय शोक काम क्रोध भेदभाव व पातके यांचा नाश होतो पाठकाला समाधान प्राप्त होते धैर्य येते त्याचे पोषण होते शास्त्रांमध्ये वेदांत तीर्थांमध्ये प्रयाग क्षेत्रांमध्ये काशी शस्त्रांमध्ये पाशुपथास्त्र देवांमध्ये शंकर व पर्वतांमध्ये मेरू पर्वत सर्वश्रेष्ठ आहे तसा मंत्रांमध्ये शिवपंचाक्षरी मंत्र श्रेष्ठ आहे दिवसा रात्री जागेपणी स्वप्नामध्ये निद्रा होत असताना जाता येता बोलता कार्य करताना या मंत्राचा कोणीही कुठेही कधीही जप करावा या शिवमंत्ररूपी सिंहाची गर्जना काणी पडतात दोषरूपी हत्ती जागीच प्राण सोडतात अहो प्रेमाने नुसते शिव शिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो जे या अखंड शिवमंत्राचा जप करतात त्यांच्यावर त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतात त्यांचे अहोरात्र रक्षण करतात या मंत्राच्या उपासकांना शंकर मी तुमची ऋणी आहे असं म्हणतो पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा शिवमंत्राच्या पुरश्चराने सर्व पापे नष्ट होतात या मंत्राच्या प्रभावाची कथा सुतमुनींनी सांगितली आहे फार पूर्वी मथुरानगरीत यादव वंशातील दाशाहर्य नावाचा राजा राज्य करीत होता तो उदार सुलक्षणी व पराक्रमी होता काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती ती अतिशय सौंदर्यवती होती एके दिवशी राजाचे मन सारखे कलावतीकडे धावत होते तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलवणे पाठविले पण ती आली नाही शेवटी तो स्वतः उठून कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्थ आहोत असे सांगितले तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट गर्भवती ऋतुमती उपाशी व्रतस्थ वृद्ध किंवा अस अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करतच सहवासाचा आनंद घ्यावा असेही सांगितले पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले राजाने राणीला याचे कारण विचारले कलावतीने पुत्र दुर्वास ऋषी हे तिचे गुरु असून त्यांनी तिला शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा दिली आहे त्याचा प्रभाव असल्याचे सांगितले तसेच तिचे शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याचे त्याचे अंग पोळल्याचेही सांगितले श्री गुरुच्या कृपेने अंतर्ज्ञान प्राप्त असलेल्या कलावतीने राजाला त्यांच्याकडून जप तप शिवपूजन गुरुची सेवा असे कोणतेही कर्म न घडल्याने त्याला पुढे दारुण नरक यातना भोगाव्या लागणार असेही सांगितले आणि सर्व टाळायला असेल तर राजाने स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी साधना केली पाहिजे असेही सुचवले हे ऐकून राजाला पश्चाताप झाला राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली पण कनावतीने त्याला दीक्षा देण्याचा तिला अधिकार नसल्याचे सांगत यदुकुळाचे मुख्य गुरु गर्गमुनी यांना शरण जाऊन या मंत्राची दीक्षा घेण्याविषयी सुचवले राजाला ते पटले आणि तो राणीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला त्याने गर्गमुनींना वंदन करून नम्रपणे मंत्राची दीक्षा देण्याविषयी प्रार्थना केली जे गुरुला शरण जातात त्यांची भक्ती व त्यांचा उपदेशाचे निष्ठेने पालन करतात ते धन्य होतात दाशारीय राजाची शरणागत पश्चाताप खरा असल्याचे ओळखून गर्गमुनींनी त्याला शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केला गुरुमुखातून शिवपंचाक्षरी मंत्र ऐकताच त्याची धग असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्याच्या रूपाने त्याच्या देहातून तडफड करत बाहे त्यापैकी कित्येक कावळ्यांचे पंख जळून गेले होते तर कित्येक कावळे बाहेर पडता पडता पढ़ भस्मसात झाले होते हे दृश्य राजाला आश्चर्य करून गेले ते कावळे निघून जाताच राजाचा देह देवांसारखा दिव्य झाला त्याला अतिशय आनंद झाला राणी कलावती खरोखर चतुर होती तिने दाशार्य राजाचा उद्धार केला नंतरच्या काळात राजा गुरुपदिष्ट पंचाक्षरी मंत्राचा नियमित जप करू लागला त्यामुळे शिवकृपेने त्याचे राज्य वाढले तेथे कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही तसेच त्यानंतर राणी कलावतीलाही आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही अशा प्रकारे राजाने खूप काळ सुखाने राज्य केले व प्रजेलाही आनंदी ठेवले फलश्रुती या अध्यायाच्या पठणाने व श्रवणाने पूर्ण पापांचा नाश होईल व पुण्यकृत्य घडू लागतील तुम्हाला शिवलीला अमृतचा पहिला अध्याय कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील चौदा अध्यायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा